तर गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातवड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. आता कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच राहायला हवं. मग बाकी काय चाललंय मंडळी, काय विशेष मंडळी? आज शनिवार आहे, मस्त आरामाचा दिवस. पण मला थोडंसं ऑफिसचं काम आहे, पण ते नंतर करणार आहे मी. तर चला मंडळी, आज जरा मस्त की आराम करू. थोडा वेळ आराम रोजच करतो म्हणा, <laughs> घरीच आहे ना. तर चला मंडळी, या आता जेवायला, नाश्ता करायला. जेवायला नाही, नाश्ता करायला, जेवायचं नंतर. <laughs> छान अशी वालाची भाजी आहे, चपात्या आहेत आणि दक्ष इकडे जाम आणतोय. बाबा, पायनॅपल जॅम.
पायनॅपल.
येस. कोण खातच नाही, मी एकटाच खाते वाटतं. सकाळचे 6:45 झाले आणि जरा चहा पिऊया मस्तपैकी. या चहा पियाला, चहा मस्तपैकी कडक पाव. या आता जरा चहा वगैरे पिऊन आलोय, बाहेर बसलोय. आज काय दुसरं आपल्याकडे काही काम आहे नाही, बसलं असं शांतपणे. आता समीक्षा गेली हळदी कुंकवाला. इकडे हळदी कुंकवाचा सीझन आहे, रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू असतात. आणि आपल्याकडे कसं म्हणजे मुंबईकडे म्हणा, इकडे जानेवारी महिन्यामध्ये पूजांचा सीझन असतो. नवीन वर्षाच्या नवीन पूजा प्रत्येक चाळीच्या, प्रत्येक सोसायटीच्या. आता आमच्याकडे आज भाजी मार्केटची पण पूजा आहे. भाजी मार्केटमध्ये पूजा होती, आपल्या विभागाच्या पूजा असतात. हा सगळा जानेवारीमध्ये हा सीझन चालू असतो सगळा. आपला पौष महिन्यात सगळं हे सगळं चालू असतं. तर असं आलं आहे सगळं. आता इथे बाजूला हळदी कुंकू आहे, तिकडे गेले समीक्षा, मी इथे बसलो. पण इकडे बरं आहे आमच्याकडे. म्हणजे मी ज्या विभागात राहतो ना मंडळी, त्या विभागात ना सगळे सगळे म्हणजे मी सगळे सण म्हणतो की हिंदू ह्याच्यातले सगळे सण ना साजरे केले जातात छोट्या मोठ्या प्रमाणात, जसे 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 जमतील, यथाशक्ती, प्रत्येकाच्या यथाशक्तीप्रमाणे प्रत्येकजण आपापले सण साजरे करत असतो. आणि त्यामुळे छान वाटतं, एक उत्साही वातावरण असतं 12ही महिने. मी तर बोलतो वर्षाचे 12ही महिने. हां, <laughs> पावसाळ्यातलं तर श्रावण महिन्याच्या आधी म्हणजे जून ते जुलैचा जो कालावधी आहे ना, तो मात्र थोडासा एकदम असाच जातो, घरातल्या घरातच जातो, कारण पाऊस असतो, त्यामुळे बाहेर कोण जात नाही असं. मग पण नंतर बाकीच्या इतर वेळी ना उत्साही वातावरणच असतं, छान असतं वातावरण आणि किलबिलाट असतो. म्हणजे मी लहानपणापासून या विभागात राहिल्यामुळे ना एकदम मस्त असं छान वातावरण असतं. तुम्ही राहता तिथे कसं वातावरण आहे, तुम्ही तिथे राहता तिथे कसं सण साजरे केले जातात, नक्की सांगा. मार्केटमधली पूजा पूर्ण इथे जे भाजी मार्केट असतं ना सकाळचं, साईनाथ भाजी मार्केट, ही पूजा आहे. तर तिथे आलोय पाया पडायला आम्ही सगळेजण. साईबाबा मंदिरच्या तिथे आहे आपलं. तीर्थ प्रसादाचा लाभ घेऊया आणि जाऊया.
सालाप्रमाणे.
साईबाबांच्या पालखीची मिरवणूक. जेवायला, आता जेवायला बसलो आम्ही इथे. इथे त्या वहिनींनी, आपल्या वहिनींनी, शीतल वहिनींनी चिकनचं कालवण दिलं आहे मस्त की. इथे समीक्षाने पण ऑमलेट बनवलं आहे.
एग.
पोळा, अंड्याचा पोळा.
एक.
आपली वालाची भाजी तर आहेच.
एक.
डाळ आहे मस्त की आणि आम्ही इथे जेवायला बसलो.
एक ऑमलेट.
एक ऑमलेट आहे, एक ऑमलेट आहे. बरं बरं.
ऑमलेट येते, ऑमलेट.
चला या मंडळी जेवायला.
एक.
हो, त्यानी इथं बसलाय. टॅनो, त्याने बिचारा आपला घरातला करत असतो, त्याचं काय टेन्शन नसतं. तो आपला फिरतो इकडं, नंतर आपला त्या टपात जाऊन बसतो. त्याचा टप तिकडे आहे बघा. तर मंडळी, आता रात्रीचे 11:45 झालेत, 11:45 होऊन गेले ॲक्च्युली. आता व्हिडिओ इथे थांबवायची वेळ झाली आहे. आज तुम्ही दिवसभर बघितलं असेल, आज दिवसभरात काय नाही केलं तसं खास असं काय केलं नाही. आणि झाले आपले सबस्क्रायबर थोडे थोडे वाढले, बरेचसे सबस्क्रायबर वाढले, रील्स केल्या.
सबस्क्रायबर पाहिजे 7.
<laughs> अजून बराच मोठा पल्ला आहे.
1, 2, 7 सबस्क्रायबर, 7, 7 सबस्क्रायबर, 7.
म्हणजे बाकी अजून काय चाललंय विशेष, काय म्हणताय?
बस, 5.
मग, आता मंडळी, आता झोपतो. आज ॲक्च्युली काय माहिती का, कंटाळा झाला, दुसरं काही केलंच नाही ना, पण झोपलो पण नाही. म्हणतात ना, ज्या दिवशी आराम करत असतो त्या दिवशी आरामच करता येत नाही. असं चालायचंच. ये जीवन है, इस जीवन में यही है, यही है. मग चला मंडळी, आता तुमचा जास्त बोर न करता तुम्हाला हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. आणि आपला सबस्क्रायबर परिवार असाच वाढत राहो, उत्तरोत्तर असंच आपला भरपूर मोठा सबस्क्रायबर परिवार व्हावा ही मनोमन इच्छा आहे. अशीच साथ आपल्यासोबत ठेवा. आणि चला, तुमचा श्रेया मंडळी, हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी.